अपल शहर आता स्मार्ट होता है मग तुम्हें कभी स्मार्ट होता है स्मार्ट न्यूज से चे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, स्मार्ट बना नोटिफिकेशन बेल क्लिक करा या सगळ्या ऑफर्स मध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी सगळेच गायब म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी जर तुम्ही आमच्यापेक्षा पेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा बीएससी दॉल मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी लेडीज वेअर मेन्स वेअर किड्स वेअर ते ही सर्वात कमी किमती बीएससी द टेक्सटाइल मॉल तिलकवाडी बेलगावी नमस्कार स्मार्ट न्यूज च्या आजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत भर न्यायालयात वकिलावर जीव घेणार हल्ला शहरातील न्यायालयाच्या आवारात एका वकिलावर हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केल्याची घटना सोमवारी दुपारी घडली हल्ल्यानंतर हल्लेखोर पळून गेले असून त्यांचा शोध घेण्यात येत आहे याबाबत माहिती अशी की वकील जहीर अब्बास जब्बारी हो के हे केस संपून बाहेर पडत असताना त्यांच्यावर न्यायालयाच्या आवारातच दगड आणि रॉडने हल्ला करण्यात आला गेल्या चार दिवसांपूर्वी शाळेमध्ये मुलांमध्ये झालेल्या भांडणावरून काही मुलांच्या पालकांनी त्यांच्यावर हल्ला केला यावेळी झालेल्या हल्ल्यामध्ये ते जखमी झाले त्यांना बिम्समध्ये रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे मार्केट पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली कोनेवाडी येथील भगवा ध्वज प्रकरणात विजय देवणे यांना जामीन मंजूर बेळगाव महापालिकेसमोर कन्नड संघटनांनी लाल पिवळा कन्नड ध्वज फडकवला होता त्याच्या निषेधार्थ कोनेवाडी येथे भगवा ध्वज फडकवून जय महाराष्ट्र अशी घोषणा देवणे यांनी दिली होती या संदर्भात मराठी व कन्नड भाषिकांमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कर्नाटक पोलिसांनी विजय देवणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता महापौर अपात्रता प्रकरणी आता स्थगितीला अठ्ठावीस तारखेपर्यंत मुलत वाढ महापौर मंगेश पवार आणि नगरसेवक जयंत जाधव यांच्या सदस्यत्व रद्द करण्याच्या विरोधातील स्थगिती आदेशाला आता मुदतवाढ देण्यात आली आहे उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीनंतर स्थगिती आदेश दिनांक अठ्ठावीस जुलैपर्यंत वाढवण्यात आला आहे राज्य सरकारच्या वतीने उपस्थित असलेल्या वकिलांनी आक्षेप नोंदवण्यासाठी वेळ मागितला त्यानंतर महापौर मंगेश पवार आणि नगरसेवक जयंत जाधव यांच्या वतीने उच्च न्यायालयाच्या वकील शंतनू गौडा आणि बेळगावचे ज्येष्ठ वकील रविराज पाटील यांनी बाजू मांडली आषाढीच्या निमित्ताने अभंगवाणीमध्ये भक्त रंगले श्री तुकाराम महाराज सांस्कृतिक भवनतर्फे आषाढी एकादशीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभंगवाणी कार्यक्रमाला रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त दाद दिली सरांजलीचे गायक विनायक मोरे आणि अक्षता मोरे यांच्या सुस्राव्य गायनाने उपस्थित रसिक श्रोते भारावून गेले त्यांना सिंथेसायझरवर संतोष पुरी तबल्यावर नारायण गणाचारी आणि ऑक्टोपॅडवर स्नेहल जाधव यांनी सातसंगत केली प्रारंभी श्री विठ्ठल रखमाई प्रतिमेचे पूजन प्रकाश मारगाळे यांच्या हस्ते करण्यात आले मालोजीराव अष्टेकर यांनी स्वागत व प्रस्तावित केले त्यानंतर डॉक्टर दत्तप्रसाद गिजरे आणि मंजूषा गिजरे यांच्या हस्ते शाल श्रीफळ व विठ्ठल रखमाईची मूर्ती देऊन विनायक मोरे आणि अक्षता मोरे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला त्यानंतर दोन तास उत्तरोत्तर रंगत गेलेल्या अभंग संगीत मैफिलीत संत एकनाथ संत तुकाराम संत ज्ञानेश्वर संत नामदेव यांच्या प्रतिम रचना सादर करण्यात आल्या खडे बाजार येथील विठ्ठल रखमाई मंदिरात आषाढी साजरी खडे बाजार येथील श्री विठ्ठल रखमाई मंदिर अत्यंत प्राचीन व सुप्रसिद्ध असे मंदिर आहे या मंदिराला ऐतिहासिक महत्व ही आहे या मंदिरात आषाढीचा सोहळा साजरा करण्यात आला सुमारे तीनशे वर्षापूर्वी खडेबाजार येथील टेंगशे बंधूंच्या पूर्वजांपैकी भुजंग यांनी स्वतःच्या मालकीचे मंदिर बांधून त्या ठिकाणी श्री क्षेत्र पंढरपूरहून आणलेल्या श्री विठ्ठल रखमाई मूर्तींची स्थापना केली यामध्ये आता दरवर्षी आषाढीचा सोहळा साजरा करण्यात येतो अशी माहिती पापट येथे आषाढी निमित्त विविध कार्यक्रम संपन्न विठ्ठल रखुमाई सेवा संघ बापटगल्ली यंदा यंदाही आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली याप्रसंगी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते त्याचप्रमाणे काकड आरती भजन आणि सर्व भाविकांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम करण्यात आले प्रथम अभिषेक आणि आरती करण्याचा मान लक्ष्मण साळुंखे यांना मिळाला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराम सेनेचे रमाकांत कोंडुसकर ॲडव्होकेट सदाशिव हिरेमठ बंडू केरवाडकर शिवाजी अंगिरकर सुहास किल्लेकर आदी उपस्थित होते भाविकांना प्रसादाचे वितरण करण्यात आले व्ही एम शानबाग मराठी शाळेतर्फे दिंडी उत्साहात एस के सोसायटीच्या व्ही एम शानबाग मराठी शाळेतर्फे शनिवारी आषाढी एकादशी निमित्त पालखी पूजन व दिंडी सोहळा साजरा झाला आरपीडी महाविद्यालय परिसरात पालखी फिरवण्यात आली सर्व विद्यार्थी विविध वेशभूषे दिंडीत सहभागी झाले होते त्यामुळे या पालखी दिंडी सोहळ्याला विशेष स्वरूप प्राप्त झाले होते या दिंडी सोहळ्याला एस के सोसायटीच्या दोन्ही विभागांचे मुख्याध्यापक मुख्याध्यापिका महाविद्यालय प्राध्यापक विजय पाटील तसेच शाळेचे शिक्षक वृंद आणि विद्यार्थी वर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभले तिथे फसवलं यार मला एवढं या शिकलो सवरलो काहीच उपयोग नाही इंटरव्ह्यू कुठली ती आर्किटेक्ट फॉर्म म्हणाला टिम्पल अँड डिम्पल असोसिएट हे कधी नाव नाही ऐकलं डिम्पल आय लव्ह यू आपण काय कमी चिजी आहे काय तेरा नाम क्या है? मोहम्मद अकबर सैयद गया? एक नाम पूछो तो पांच नाम पता है, है के के राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र की आवाज में बोल सकता है न तलवार की धार से न गोलियों रूम है मेरे पास अपन तिघं जर शेयर के सुटू सा सर्वधर्म धर्म भाव अमर अकबर एंथनी सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग पैसे तुझे कड़े वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था उसमें से सत्ताइस रुपया ट्वेंटी नाइन याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले धन्यवाद